चंद्रपूर शहरातील वन अकादमी समोर एमडी ड्रग्ज पावडर विक्रीकरिता घेऊन येणार आहे, अशा माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने नाकाबंदी करून 160 ग्रॅम ड्रग्ज जप्त करीत दोन आरोपींना अटक केली. पोलिसांनी कारसह एकूण 16,12,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. दीपक कृष्णा वर्मा, आशिष प्रकाश वाळके असे अटकेतील आरोपींचे नाव आहे. रामनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील वन अकादमीसमोर दोघे जण एमडी ड्रग्ज घेऊन येणार असल्याची माहिती स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला मिळाली होती. पोलिसांनी सापळा रचून वन अकादमीसमोर नाकाबंदी केली. दरम्यान एक संशयित कार जवळ येताच कारची झडती घेतली असता कारमध्ये एकूण 160 ग्रॅम एमडी ड्रग्ज पावडर आढळून आला. पोलिसांनी दीपक कृष्णा वर्मा, आशिष प्रकाश वाळके या दोघांना अटक करून कारसह एकूण 16,12,000चा मुद्देमाल जप्त केला. ही कारवाई पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन, अप्पर पोलीस अधीक्षक ईश्वर कातकाडे यांच्या मार्गदर्शनात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अमोल काचोरे यांच्या नेतृत्वात स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केली.